मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, त्याचे पुस्तक वाचून झाले याचा भविष्यकाळ करा. ए, तो पुस्तक वाचणार आहे. बी, त्याने पुस्तके वाचले होते. सी, त्याचे पुस्तक वाचून झाले होते. डी, त्याचे पुस्तक वाचून होईल. पर्याय डी, त्याचे पुस्तक वाचून होईल. दुसरा प्रश्न, उखळ पांढरे होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? ए, आजार होणे. बी, पुष्कळ द्रव्य मिळणे. सी, पांढरा रंग देणे. डी, गरिबी येणे. उत्तर आहे बी, पुष्कळ द्रव्य मिळणे. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दांपैकी देशी शब्द ओळखा. ए, घोसाळे. बी, समोसा. सी, मांजरपाट. डी, चोळणा. उत्तर आहे ए, घोसाळे. पुढचा प्रश्न, अनाथ मुलांसाठी कोणती संस्था पंडिता रमाबाई यांनी स्थापन केली? ए, बातमी सदन. बी, मुक्ती सदन. सी, सदानंद सदन. डी, शारदा सदन. उत्तर आहे सी, सदानंद सदन. पुढचा प्रश्न, छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर सत्यशोधक समाजाची स्थापना टिंबटिंब या वर्षी केली. ए, 1911 साली. बी, 1912 साली. सी, 1913 साली. डी, 1914 साली. उत्तर आहे ए, 1911 साली स्थापना केली. सांगा पाहू याचं उत्तर. राहुलच्या वडिलांनी राहुलला 100 रुपये जमा करायला सांगितले, पण अट अशी होती की फक्त 10च नोटा घ्यायच्या आणि 10 रुपयाची एक पण नोट घ्यायची नाही. करून दाखवा. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. उत्तर द्या. धन्यवाद.